आज परिक्रमेचा 30वा दिवस. गरुडेश्वरमधून
नर्मदे हर.
पुढे नर्मदे हर. काल गरुडेश्वरमध्ये दत्त महाराजांचं दर्शन केलं. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांच्या समाधीचं दर्शन केलं आणि या ठिकाणी मुक्काम करून आजचा दिवस पुढे चालू. नर्मदा परिक्रमेतलं दुसरं मोठं ठिकाण नानी अंबाजी. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु भ्रांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ह्या मंदिरातलं दर्शन घेतलं. या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी प्रसादी, राहण्याची सोय या ठिकाणी आहे. असा हा स्वच्छ आणि निर्मळ परिसर अंबाजी. ही त्यांची मोठी कमान, सगळा मोठा परिसर. या ठिकाणी परिक्रमावासी या ठिकाणी राहतात, आराम वगैरे करून पुढच्या प्रवासासाठी या ठिकाणी निघतात.
नमस्कार मित्रांनो, नर्मदे हर. आज परिक्रमेचा 30वा दिवस. आज सकाळी गरुडेश्वरून आम्ही 6:50ला निघालो. तिथं दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं, नर्मदे माताचं दर्शन घेतलं आणि आम्ही पूजा वगैरे करून त्या ठिकाणाहून निघालो. थोडंसं चालताना आज त्रास होऊ लागला, पाय दुखणं वगैरे, त्याच्यामुळं थोडंसं दमानं आलो. वाटामध्ये आम्हाला धावडी, खडगदा, दकाई, झुरिया, चिचडिया त्या मार्गानं आम्ही अंबाजीला आलो. अंबाजी माता हे नानी अंबाजी आहे. गुजरातमध्ये देवीचं एक मुख्य ठिकाण आहे अंबाजी म्हणून, ते पलीकडच्या साईडनं आहे, पण हे नानी अंबाजी, छोटी अंबाजी आहे. तर ह्या ठिकाणी आलो. तिथं दर्शन वगैरे घेऊन पुढे आल्यानंतर पाणी महुआ,
शंकर बाबा.
हां.
बीच में शंकर बाबा.
हां, शंकर शंकरवाव, बरोबर आहे. एक शंकरवाव एक गाव होतं, त्याच्यानंतर पाणी महुआ आला, उसके बाद पाणी महुआ आला. हां.
शंकर बाबा में आश्रम में वही सेवा दे रहे हैं दनन जी बापू.
अच्छा, तो फिर बाद में खोकरा, नकलपूर, जसकी, घटासा ह्या मार्गे आम्ही हे दिलीपभाई भरवाड म्हणून आहेत, हे आंबलियाचे आहेत. तर ह्यांच्या ठिकाणी आम्ही आज अंबलियाला ह्या ठिकाणी मुक्काम केला आणि आमचा आजचा दिवस आम्ही यांच्याकडे घातला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.